तुम्ही तर मग लय मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला, तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोललो, तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचा. तुम्ही एकटेच काय ते काय तिरसिंगराव लागून गेले लागून गेले काय मग? तुम्ही काही मर्यादा येता, मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो, मानतोय म्हणून मी बोललेलो नाही. आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबाला, त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. हा, मी मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आहे केवढ्याचा. त्यांचं वय आहे, मी त्यांचा आदर करतोय, मोठ्या किमतीचा माणूस आहे, आपल्यासारख्याच्या लेकराच्या तोंडातून शब्द जाऊन त्यांना डाग लागू नये. मग भावना समजत असले समजून घ्या, नसता मी पुरा पान उतारा करीत असतो, एक तो सोडितच नसतो. हा, कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही. असं त्यांचं झालं पाच वेळेस, आणि पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका, पण त्यांना काय दम निघत नाही. त्याच्यामुळे शेवटची संधी, आणि ते निलेश राणे साहेबाला मुद्दा म्हणून सांगतोय मी हे की तुम्ही त्यांना सांगा, कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्या, ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही. हो, आणि ते आत्ता एक घंट्याने बोलले तरी नाही सोडणार. आणि त्यांची ज्यांनी तयारी असणार खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना.